नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. मैदानी चाचणी अपडेटमध्ये आज आपण बघणार आहोत मुंबईचे हॉल तिकीट केव्हा येऊ शकतात, त्याच्यानंतरचा मुद्दा बघूयात. मैदानी चाचणीसाठी सोबत काय न्यायचं आहे मित्रांनो, आणि ग्राउंडला जाण्या अगोदर व्हिडिओ नक्की बघायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण आता मैदानी चाचणीसाठी जाणार आहोत तर कुठल्याही प्रकारची चूक आपल्याकडून झाली नाही पाहिजे. डॉक्युमेंट असेल, बाकी सर्व गोष्टी व्यवस्थित आपण सोबत नेलं पाहिजे. ऐन वेळेवर गडबड होता कामा नाही आहे. पूर्ण तयारीने जायचं आहे. पूर्ण जे मी सांगतोय त्या पद्धतीनं कागद काय लागतात, काय सर्व गोष्टी सोबत ठेवायच्या आहेत आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण भासणार नाही अशा प्रकारचं पूर्ण नियोजन आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर एक मित्रांनो, बेस्ट बुक बाजारामध्ये दाखल झालं आहे. परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणी, स्पेशल पोलीस भरती 25,000 plus jumbo PYQ topic wise one liner प्रश्नसंच 2004 ते 2023मध्ये जेवढे काही मित्रांनो ह्या पोलीस भरतीमध्ये झालेले पेपर आहेत त्याचे सर्व वन लायनर क्वेश्चन एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. 10 पुस्तके 10 वेळा वाचण्यापेक्षा हे एक पुस्तक एक वेळा वाचा आणि पोलीस व्हा. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये काय मिळणार आहे तर GK आणि मराठी व्याकरणचे मित्रांनो ह्या आपल्याला ह्या पुस्तकामध्ये जवळपास 25,000 प्लस प्रश्न मिळणार आहेत आणि सोबत GK आणि मराठी व्याकरणाची 50 गुणांपैकी 45 प्लस गुणांची तयारी ह्या एका छोट्या पुस्तकातून होणार आहे. त्यामुळे भरपूर फापट पसारा वाचण्याची गरज नाही. आणि मित्रांनो, याच्यामध्ये मागील झालेले प्रश्नपत्रिकाचं टॉपिक वाईज स्मार्ट वर्गीकरण करून देण्यात आलेलं आहे. A5 star plus त्याच्यामध्ये 15पेक्षा अधिक वेळा विचारलेले प्रश्न अलग टाकण्यात आलेले. त्याच्यानंतर B4मध्ये 10पेक्षा अधिक वेळेस विचारलेले प्रश्न टाकण्यात आलेले. अशा प्रकारे संपूर्ण नियोजन करून झटकन रिव्हिजन, पटकन वर्दीतून मित्रांनो गर्दीतून वर्दीत जाण्यासाठी यशोमार्ग आहे. निश्चित हे पुस्तक आपण आपल्या बुक स्टॉलवर जायचं आहे आणि मागवायचं आहे. मित्रांनो, तुमचं सुद्धा हॉल तिकीट अशा प्रकारे आता आलेलं असेल आणि त्याच्यामध्ये जे काही सर्वसाधारण उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहे त्या सूचना आपण बघणार आहोत. एक एक काळजीपूर्वक सूचना बघूया, नेमकं कशा पद्धतीने संपूर्ण नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. तर करूया सुरुवात मित्रांनो. बघा, उमेदवारांसाठी सूचनामध्ये जर पहिलं बघायला गेलो आपण तर काय सांगण्यात आलं आहे की पोलीस भरतीचे ओळखपत्र सोबत असल्याशिवाय मैदानात प्रवेश मिळणार नाही. तसेच स्वतःची ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्डची रंगीत फोटो असलेले साक्षांकित प्रत उमेदवारांकडे असणे बंधनकारक असून सदरहू प्रती सादर करणे आवश्यक आहे. तर सर्वात पहिला मुद्दा आहे आपल्या ॲडमिट कार्डचे काही मित्रांनो मैदानी चाचणीसाठी ॲडमिट कार्ड येईन ते सोबत ठेवायचं आहे आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड ओरिजिनल सोबत ठेवा, त्याचे कलर झेरॉक्स मारून घ्या, त्याच्यावर तुमची स्वतःची साईन करून घ्यायची आहे. आलं लक्षामध्ये? ते आपल्याला साक्षांकित प्रती म्हणजे झेरॉक्स प्रती आपल्याला त्या ठिकाणी द्यायच्या आहेत. आधार आणि पॅन कार्ड दोन्ही सोबत ठेवायचं आहे ओरिजिनल, त्याच्या कलर झेरॉक्स. आलं लक्षात? 2 नंबरचा मुद्दा आहे, उमेदवाराने स्वतःची पोलीस भरतीचे ओळखपत्राची प्रिंट 2 प्रतीत आणि आवेदन अर्जाची प्रिंट 2 प्रत, स्वतःचे पासपोर्ट साईज फोटो 6. तर लक्षात आलं, तुमचं ॲडमिट कार्ड तुमचं सोबत ठेवायचं आहे आणि जो आपण फॉर्म भरला होता त्या अर्जाची प्रिंट 2 प्रतीमध्ये, 2 झेरॉक्स त्याचे, ॲडमिट कार्डचे 2 झेरॉक्स आणि स्वतःचे 6 फोटो सोबत ठेवा. त्याच्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे आपला की उमेदवारांनी शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, कागदपत्र पडताळणी करता दिलेल्या दिनांक व वेळेत उपस्थित राहायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला बोलावलं आहे त्या दिवशी आपल्याला जावं लागणार आहे. भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक मोजमाप किंवा मैदानी चाचणी किंवा लेखी आणि कागदपत्र पडताळणी दिनांक व वेळी उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना भरती प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येईल. सदर चाचणीसाठी कोणत्याही कारणासाठी किंवा परिस्थितीत दिनांक बदलून दिली जाणार नाही याची नोंद घ्यायची मित्रांनो. त्याच दिवशी आपल्याला जावं लागणार आहे. चौथा मुद्दा असा आहे की शारीरिक मोजमाप अथवा मैदानी चाचणी यामध्ये काही तक्रार असल्यास संबंधित मैदानावर त्याच दिनांकाच्या वेळी प्रथम अपील आणि द्वितीय अपील करण्याची संधी आहे. जर तुम्हाला मित्रांनो तुमची छाती किंवा उंचीमध्ये काही प्रॉब्लेम वाटतोय, भरत नाही आहे, तुम्हाला असं वाटतं की मागे आम्ही भरती दिली आहे त्यावेळेस भरली, आता का भरत नाही आहे, तुम्हाला जर काही अडचण असेल तर तिथं तुम्ही अपील करू शकता, त्याच दिवशी अपील करायची आहे ती. पाचवा मुद्दा असा आहे की सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे 15/4/24च्या अगोदरची लागणार आहेत. त्याच्यानंतर सहावा जो मुद्दा आहे की सर्व आवश्यक भरतीसाठी अर्हता प्रमाणपत्र, सामाजिक तसेच समांतर आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी केलेल्या दाव्यांच्या पुष्टीसाठी विधिग्राह्य जाहिरातीत नमूद केलेल्या अंतिम दिनांक म्हणजे 15/4 पर्यंत किंवा त्यापूर्वीची प्राप्त केलेली असणे अनिवार्य आहे. त्यानुसार आवश्यक ती मूळ प्रमाणपत्रे, क्रीडा प्रमाणपत्रे, पडताळणी अहवाल, अर्हता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे शारीरिक चाचणी, लेखी चाचणी व कागदपत्रे पडताळणीच्या दिनांकाच्या वेळी सादर करू न शकल्यास उमेदवाराची उमेदवारी तत्काळ रद्द करण्यात येईल. तर बघू शकता की शारीरिक चाचणीसाठी सुद्धा या ठिकाणी ते म्हणतात की तुम्हाला विचारलं तर मूळ कागदपत्र दाखवावे लागणार आहेत. ऑनलाईन अर्जामध्ये आपण दावा केलेली माहिती ग्राह्य धरून तात्पुरती निवड यादी करण्यात येईल. सदर निवड यादी कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहील. भरती निकषाची पूर्तता करत नसल्याचे आढळल्यास आपली उमेदवारी तत्काळ रद्द करण्यात येईल. अशा प्रकारचे काही सूचना मित्रांनो, या सूचना आपण पूर्ण बघून घेतल्या असतील आणि बघून घ्या. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण आता बघणार आहोत. आता आपल्याला एक मुद्दा असा आहे की आपल्याला जे काही मूळ कागदपत्र आहे ते सोबत न्यायचे आहे किंवा नाही. त्यासाठी मित्रांनो एक जर परिपत्रक आपण मीरा भाईंदर वसई विरारचं बघितलं, त्यांनी असं सांगण्यात आलं होतं 13 जूनला की पोलीस शिपाई भरती शारीरिक चाचणी दिनांक 19 जून 2024 बुधवार रोजीपासून नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान या ठिकाणी सुरू होणार आहे. सविस्तर वेळापत्रक उमेदवारांना कळवण्यात येणार आहे. सद्यस्थितीत पावसाळी वातावरण असल्याने उमेदवारांनी सोबत येताना आवश्यक कागदपत्रांचे झेरॉक्स प्रत आणाव्यात. मूळ कागदपत्रे सोबत आणण्याची आवश्यकता नाही आहे. तर मूळ कागदपत्र हे सोबत न्यायची आवश्यकता नाही असं मीरा भाईंदर पोलिसांनी सांगितलं होतं. सोबतच मित्रांनो ज्यावेळेस आपण पोलीस भरतीची ज्या ठिकाणी मेन जो GR आला होता त्या GRमध्ये काय सांगण्यात आलं आहे ते सुद्धा आपण एकदा बघणार आहोत. जो काही मूळ GR आला होता मित्रांनो त्याच्यामध्ये कागदपत्र, आवश्यक कागदपत्र कुठली त्याची एक यादीसुद्धा देण्यात आली होती. आवश्यक कागदपत्राची यादी आपण याच्या अगोदरसुद्धा बघितली होती. त्याच्यामध्ये खाली काय देण्यात आलं आहे बघा, कागदपत्र उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. तर जे मूळ कागदपत्रे मित्रांनो आपले हे अंतिम निवड यादी लागल्यानंतरच आपले तपासण्यात येणार आहे. त्याच्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. सध्या पावसाळा आहे, भरपूर जणांचं म्हणणं आहे की सर आम्ही काय करायचं, मूळ कागदपत्र सोबत न्यायची किंवा न्यायची नाही आहे. तर मित्रांनो, हे काही स्पष्टी या GRनुसार जो काही पहिला GR आला होता तो काय होता की महाराष्ट्र पोलीस भरती 2023 उमेदवारांसाठी सूचना हे जे आलं होतं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की सध्या तुमचे कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही आहे. त्यामुळे फक्त झेरॉक्स प्रती आपण सोबत ठेवायची आहे मित्रांनो. ओरिजिनल या तुम्ही स्कॅन करून मोबाईलमध्ये अपलोड करून ठेवायचे आहे आणि झेरॉक्स प्रती ह्या सोबत न्यायच्या आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही आहे तुम्हाला, कारण सध्या तरी आपण जर बघितलं तर तुमचं कुठल्याही प्रकारचे जे काही मूळ कागदपत्र आहे ती तपासणी होणार नाही आहे, कारण फास्टमध्ये प्रोसेस कंप्लीट करायची आहे. फक्त तुम्हाला ॲडमिट कार्ड, त्याच्यानंतर आवेदन अर्ज, त्याच्यानंतर पॅन आणि आधार हे ओरिजिनल सोबत ठेवायचं आहे. बाकीचं ओरिजिनल सोबत नाही नेलं तरी चालेल, काही अडचण येणार नाही मित्रांनो तुम्हाला. तर अशा प्रकारे सर्व सूचना आपण बघितल्या असतीलच. काही ठिकाणी धावण्याची चाचणी ही मित्रांनो कृत्रिम धावपट्टी म्हणजे सिंथेटिक ट्रॅकवर होणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी स्पाईक शूज वापरता येणार नाही आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे जे स्पाईक शूज असतात ते वापरण्याची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो हे सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आणि अजून एक अडचण अशी येते मित्रांची की काही जणांचं मित्रांनो SRPF आणि पोलीस या ठिकाणचं ग्राउंड काही जणांचं एकाच दिवशी आलं, काही जणांचं 2 दिवसाचा फरक आहे, काही जणांचं एका दिवसाचा फरक आहे. काही जणांचं 20 जूनला जर SRP आहे तर 21ला पोलीस आलं आहे, काहींचं जर समजा 21 तारखेला SRP आहे तर 22 तारखेला पोलीस आलं आहे. आणि अंतरसुद्धा खूप जास्त आहे. काही जणांनी सिंधुदुर्गमध्ये फॉर्म भरला आहे पोलीसचा, त्यांचं 21 तारखेला आहे, काहींना नागपूरला टाकला आहे मग SRP त्यांचं 22 तारखेला आहे, मग त्यांचं ॲडजस्ट होत नाही. मग अशा मित्रांनी काय करायचं आहे त्याच्यावरसुद्धा आपण थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ थोड्या वेळात घेऊन येणार आहोत. काळजी करण्याचं कारण नाही आहे, तुम्हाला जे अर्ज भरले त्यांची शारीरिक चाचणी द्यायला मिळेल म्हणजे मिळेलच, त्यामुळं काही अडचण नाही आहे. लवकरच तो व्हिडिओ घेऊन येतो. अजून काही अडचणी असतील निश्चित कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये त्यासुद्धा क्लिअर करता येतील. धन्यवाद.